आज इथं इफ्तार पार्टी आयोजित केली होती.
अध्यक्ष हमारे दरमियान
मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा सन्माननीय वर्षाताई गायकवाड आणि काँग्रेस पार्टीचे अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे नेते इथे बसलेले आहेत.
आप तमाम लोगों का इस्तकबाल है। सोहेल सुरेखा साहब सफेद टोपी में अच्छे लग रहे हैं।
भाई जगताप आहेत, अमीन पटेल आहेत, युसुफ अब्रानी जी आहेत,
सरफराज अहमद नई मुंबई से पूरे टीम के साथ आए हैं।
वसीम खान आहेत, ही सगळी माणसं आलेली आहेत.
अयूब भाई एनसीपी के सामने से देख रहे हैं।
आणि शिवसेनेच्या वतीने मी, अमीन देसाई, संजय आमचा पाटील, दीना पाटील, त्याच्यानंतर सचिन अहिर, आम्ही सगळेजण आलो.
आपका सर मुबारक खान साहब, फारूक साहब, अर्बन डेवलपमेंट सेल एनसीपी आपका इस्तकबाल है।
तर एक वेगळंच वातावरण पाहायला मिळालं. आणि तसंही इफ्तार काय पहिल्यांदा जातं अशातला भाग नाहीये, कित्येक वर्ष इफ्तार पार्टीला जातो. पण एक पवित्र महिना आणि पवित्र विचार, आणि पवित्र विचार आहे संविधानाची रक्षा करणं, पवित्र विचार आहे जनतंत्राची रक्षा करणं. आणि त्या पवित्र विचाराला अनुसरून सगळेजण कटिबद्ध होत आहेत, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि इथं हमचा नारा दिला एका व्यक्तीने, मला खूप आवडलं. हिंदू मधला ह आणि मुस्लिमातला म असं दोन्ही प्रत्येक पहिलं अक्षर घ्या, हम म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे, हीच भावना या
निसार साहब एक्स एजुकेशन ऑफिसर हमारे दरमियान है।
भाई, तुमचा मतदार भाई, तुमचा मतदारसंघ आहे, काय सांगाल निवडणुकींचा
हिंदीमध्ये भाई, हिंदीमध्ये
मला वाटतं माझा मतदारसंघ तर आहेच, मी दोन वेळा थम्पिंग मेजॉरिटीने विजयी झालेलो आहे आणि आताही इतक्याच तितक्याच मोठ्या मताधिक्या विजयी होईल.
हिंदीमध्ये सर.
भाई, जर आपण सांग
भाई, एक प्रश्न आहे, अरुण गवळी यांची शिक्षा न्यायालयाने जे ते कमी केले, राजकीय परिणाम होतील असं वाटतं ऐन निवडणुकीत?
चांगली गोष्ट आहे, कोणाची शिक्षा कमी झाली तर आनंदच वाटतो.
भाई, सांगलीच्या जागेवरून आता
परंतु राजकीय परिणाम होतील असं वाटतंय का?
भाई एक मिनिट, भाई एक
विश्वजी काँग्रेस देखील पक्ष आक्रमक झालेला आहे. सांगलीच्या जागेवरून थेट नाराजी नाना पटोले यांनी व्यक्त केली आहे. काय?
अहो, मला माहित, मला कल्पना नाही.
भाई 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 हिंदी में जानना चाहेंगे, भाई हिंदी में जानना चाहेंगे।
ज्येष्ठ ज्येष्ठ नेते ते सगळे पाहतील नाही. भैया, यहाँ मुंबई में आज कांग्रेस पार्टी की कांग्रेस पार्टी ने कांग्रेस पार्टी की तरफ से इफ्तार पार्टी का आयोजन किया और ऐसे तो पहली बार नहीं, ऐसे इफ्तार हम लोग सब आते रहते, लेकिन बड़ा अच्छा लगा कि सभी धर्म के
अंसारी साहब बताएं, बहुत एक्टिव रहे आपने इंतजाम से आपका बहुत बहुत शुक्रिया। शमीम अख्तर अंसारी साहब, founder president South Mumbai district Congress committee हमारे दरमियान है, आपका बहुत बहुत शुक्रिया।
मुखिया बोलो या धर्म के बड़े, सभी धर्मों के ज्ञानी लोग यहाँ मौजूद हैं।
जो हज़रात अफसर से फारिग हो चुके हैं नमाज में तशरीफ ले जाए, बाहर शहर में नमाज का इंतजाम किया गया है।
मुंबई यूनिवर्सिटी के वाइस चांसलर मुंगेकर साहब यहाँ है, वर्षा गायकवाड़ जी, वसीम खान है, भाई जगताप है, अमीन पटेल जी है, ये सारे लोगों ने यहाँ आयोजित किया.
आए तमाम मेहमानान का हम
हम शिवसेना की तरफ से मैं, अमीन देसाई जी, संजय पाटिल जी, सचिन अहिर जी, सभी, सुनील शिंदे जी, हम सारे मौजूद यहाँ आए और बड़ा अच्छा लगता है.
मुंबई माइनॉरिटी कमीशन के जानिब से तमाम लोगों का इस्तकबाल करते हैं और दुआ करते हैं कि अल्लाह ताला इसी तरह अपने रखे और दीन बेदारी से अपने
आजकल देश में नफरत पैदा कर रहे हैं, कोई भारत जोड़ो सोचना है तो ये जोड़ने की बात है, उससे बहुत बड़ा.
फरमाए। मैं एक बार फिर तमाम मेहमान का इस्तकबाल करता हूँ।